तुम्ही पाहू शकता इथं भारंगीची भाजी दिसलेली आहे. बघा अशी रानात अशी भाजी असते, तिला अशी निळी अशी फुले येतात. तर आपण ते आता भाजी काढून घेऊया. तर फांदीच घेते, नंतर घरी जाऊन कवळ्या काढते, अशी कवडी कवडी पानं घ्यायची आणि त्याची भाजी बनवायची. तर मी आता अशीच घेते. आणि पाऊस आलाय त्याच्यामुळे मी अशीच घेते फटाफट. ही बघा अशी असते ती. अशी तर घरी जाऊन मी त्याची पानं आणि कवळी कवळी घ्यायची असतात आणि फुलं अशी असतात निळी निळी. तर हिला भारंगीची भाजी बोलतात आमच्या गावी. तर त्याला आता घरी जाऊन भाजी बनवूया. तर ही मी भारंगीची भाजी आणलेली आहे. आम्ही गेलेलो तिकडे दुसऱ्या गावामध्ये, ते वेळी का रानामध्ये भाजी दिसली रस्त्याच्या कडेला, तर घेऊन आलेले आहे. हिला भारंगीची भाजी बोलतात. तर भारंगीची भाजीचे फुलं ना असे निळी निळी असतात. हे कलर पाहू शकता तुम्ही, निळा निळा. ते खास करून दाखवायसाठी तशी तोडली आणि तोडता तोडता लगेच तिथे पाऊस पण आला, म्हणून फटाफट अशी तोडून आणली. आणि ही खास करून भाजी ना अशी कवळी कवळी असते ना, आता आणलेला थोडा वेळ झाला ना, तर ती कवळी कवळी असताना त्याची भाजी घ्यायची, कवळी कवळी पानं आणि त्यांची भाजी बनवायची. आणि आता ह्या जे आपली काही पानं आहेत कवळी, ती आपण एक एक पान काढून घेऊ आणि जून हत्ती नाही घ्यायची. आणि त्याची आता आपण भाजी बनवूया. हे आमच्या आई आहे, आई अशी की भारंगीची भाजी कुठे भेटते रानात ना,
हो, रानात भेटते भारंगीची भाजी.
तुम्ही बनवायची ना असली भाजी पहिले?
अगोदर हो, भाजी बनवायचो आम्ही, आणायची रानात आम्ही असली भाजी, भारंगीची भाजी करायची.
म्हणजे बघा हां
त्यामध्ये जरा थोडंसं दाणे टाकायचं, मग त्याला तिलाचा काळ्या तिलाचा तिलकूट लावायचा.
म्हणजे पहिली माणसं पण ते तिलकुटाची भाजी बनवायची नाही, आणि त्याला निकारायची फोडणी ना,
हां, तिलकुटाची भाजी ती ते हो, ती तिला ही लावायचा,
तिलकुट.
तिलकूट लावायचा आणि निकारा टाकायचा आणि तेलाची फोडणी द्यायची.
मग टेस्टी भाजी अशी जुनी लोक आमच्याकडची करायची भाजी.
मग हो, चांगली भाजी ती मग लागायची.
मग ही पारंपरिक गावची कोकणी पद्धतीची भाजी. तर आता आपण ती पहिली तिलकुटाची बनवायचे जुनी माणसं, तर आता आपण वेगळी बनवून पाहूया कशी होते ती. तशी पण बनवतात, 2-3 पद्धतीची भाजी बनवतात. ती तिलकुटाची भाजी बनवली, त्याच्यामध्ये आपले कडवे वाल नाही ते भिजवून टाकायचे त्याच्यामध्ये, किंवा चणे असे ते उकडून ती भाजी बनवायची तशी.
हां.
तर आपण आता अशी बिना उकडली डायरेक्ट बनवूया. तर त्याला आता आपण भाजी साफ करूया. तर आम्ही आई आणि आम्ही दोघे मिळून भाजी साफ करतो. कवळी कवळी पानं काढून घेतो आम्ही. तर ही बघा अशी कवळी कवळी पानं असतात ना, आता ही जास्त असली ना तर अशीच मोडून आणायची थोडी थोडी. पण मी पाऊस आला ना म्हणून मी लगेच अशीच आणली आणि मला दाखवायची होती ना फुलं पण, म्हणून मी अशी घेऊन आले. तर अशी कवळी कवळी पानं अशी तोडून घ्यायची, हां अशी काढून घ्यायची बाहेर.
गावी आलात ना कोकणात तर रानभाज्या भरपूर, असं कुठली बनवा आणि कुठली नाही अशा. तर आता आपल्या गावी आल्यावर आपल्याला भारंगीची भाजी सुद्धा भेटलेली आहे. आता अजून काही भाज्या राहिल्यात, तेरा आणि तेरीची भाजी आणि टाकळ्याची भाजी यावर राहिल्यात, ह्या सुद्धा भेटल्या ना आपल्याला तर त्या सुद्धा नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर आता मी भाजी साफ करून धुवून स्वच्छ बारीक चिरून घेते, नंतर आपण पाहूया. तर आता आपण ह्याच्यावरती कवळी कवळी पानं काढून घेतलेली आहोत आणि ही जुन आहे ती नाही घ्यायची, नाही तर ती थोडी कडवट लागते. तर आता आपण ही भारंगीची भाजी आहे ती धुवून घेऊया. नाळाखाली धुवून घेते मी. 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. आणि एक काळ असा होता जेव्हा माझं लग्न झाले तेव्हा, कारण आमच्या गावी पाण्याची खूप टंचाई असायची, तेव्हा पाणी नसायचं, खूप जंगलातून आणायला लागायचं पाणी आम्हाला. अशा कवट्या वगैरे खेजूरपालाचं रान आहे तिकडून रानातून आम्ही पाणी आणायचं डोक्यावर हांड्याने. आणि तर तेव्हा पाण्याची खूप टंचाई होती. आणि आता आमच्याकडे गावी खूप 24 तास पाणी असतं, पाहू शकता तुम्ही. आणि हा पाणी रानातून येतं, खूप आमच्या गाववाल्यांनी मेहनत केली नाही त्याच्यासाठी. तेव्हा आता आमच्याकडे खूप पाणी असतं, मे महिन्यापर्यंत पाणी असतं. जेव्हा मुंबई तरी जरी गावी आलं तरी आमच्याकडे पाणी भरपूर असतं. ते आमच्या गावची माणसं खूप खुश आहेत. तर आता आपली भाजी धुवून झालेली आहे आणि हा पाणी येतं जिथून, तिथल्या रानाचं नाव आहे केतकी, तिथून पाणी येतं हा रानातून. तर आता आपण नळ बंद करूया आणि भाजी आपली स्वच्छ धुवून झालेली आहे. तर आता इथे आपण हा ओल्या खोबऱ्याचे असे तुकडे घेतलेले आहेत, तर आपण आता ते मिक्सरला फिरवून घेऊया. तर असे कमी जास्त कमी जास्त करून असं फिरवून घ्यायचं. तर याच्यात आपण काढून घेऊ. तर आपल्याला कधी अशी घाई गडबड असली ना, आपला ओला खोबरा किसायला टाइम नाही मिळाला तर असा झटपट असा 2-3 वेळा मिक्सरला पाठी पुढे करून असा लगेच खोबऱ्याचा चव तयार होतो. नमस्कार, Kokanchi Anjali चॅनलमध्ये आपल्या गावच्या किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवूया भारंगीची भाजी. तर आता आपण भाजी चिरून घेऊया. तर हे आपण देठ आहेत ते असे काढून टाकायचे चिरून आणि असे बारीक बारीक चिरून घ्यायचे.
अशी पानं जोडून घ्यायची एकात एक आणि अशी गुंडाळून त्यांना बारीक बारीक चिरायची. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तवा ठेवू. तर आता आपला तवा तापलेला आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकूया आणि त्याच्यामध्ये चेचलेलं लसूण टाकूया आपण. त्याच्यामध्ये आपण ही हिरवी मिरची टाकूया बारीक चिरून घेतलेली. ढवळून घेऊ. आणि त्याच्यामध्ये हा बारीक चिरून घेतलेला कांदा टाकूया आपण, लागेल तेवढा थोडा टाकूया. त्याला परतून घेऊ आपण. तर आपला कांदा इथे परतून होत आहे, तोपर्यंत तुम्ही आमच्या किचन मधून आपण नजारा पाहूया बाहेरचा. पाहू शकता असं छान हिरवागार नजारा पाटका परिसरचा, पूर्ण हिरवागार आहे. गावचं वातावरण खूप छान वाटतं. आणि इथून आमच्या घरातूनच खिडकीतून भारजा नदी दिसते, पाहू शकता तुम्ही समोर. खूप छान वाटतं गावी जेवण बनवते वेळी बाहेरचा नजारा दिसतो. तर आता आपला कांदा परतून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये ना ही भारंगीची भाजी चिरून घेतलेली आहे ती टाकून घेऊया आपण. त्याला छान परतून घेऊ. आणि ही भारंगीची भाजी आहे ना ती वेगळ्या पद्धतीची सुद्धा बनवतात, कारण ती भाजी आणतात, उकडून घेतात आणि आतमधलं पाणी काढून त्यांनी त्याच्यामध्ये कडवे वाल किंवा चणे भिजलेले उकडून ते टाकतात आणि ती तिलकुटाची भाजी बनवतात आणि तिला फोडणी देतात कोळशाची. ती गावची पद्धत आहे एक.
तर 2 मिनिटं आपण मंद आचेवरती झाकून ठेवूया. तर आता आपण भाजी पाहूया. 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत. छान असे वाफ आलेले आहे, परतून घेऊ. तर ह्याच्यामध्ये ना हे कडवेवाला आहेत, म्हणजे ते शिजवून घेतलेले आहे, घुगऱ्या बोलतात. तर ते शिजवून घेतलेल्या घुगरे आपण ह्याच्यामध्ये टाकूया घुगरे, कारण ते तुम्ही पाण्यात आपल्याला घालायचे असेल तर आपण पाण्यात भिजत ठेवून कुकरला 3 शिट्ट्या काढून आपण ह्या भाजीमध्ये टाकू शकता, किंवा तुम्ही लाल चणे, चण्याचे डाळ, शेंगदाणे काही टाकू शकता. तर आमच्याकडे हे गाय पिकतात ना, म्हणून हे टाकते मी आता. तर हे आपण टाकूया. हे उकडलेले आहेत, पूर्ण मिक्स करूया. या भाजीमध्ये आपण कुठल्या आपल्या आवडीनुसार कुठलेही कडधान्य टाकू शकता. तर डाळ टाकू शकता, चणा डाळ. आणि आता वरतून आपण खोबरं घालूया, ओलं खोबरं किसून घेतलेलं, किसून घेतलेलं म्हणजे मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत ते. कोकण म्हटल्यानंतर खोबरं आलंच, प्रत्येक जेवणामध्ये खोबरं असतं आमच्या गावी. आता पुन्हा एकदा आपण 5 मिनिटं वाफ काढून घेऊया, मंद आचेवरती ठेवूया. तर आता आपण पाहूया भाजी. तर भाजीला छान अशी वाफ आलेली आहे, परतून घेऊ आपण. आणि हो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपला गावचा भाज्यांचा सीझन चालू आहे, गावच्या भाज्या दाखवण्याचा प्रयत्न करत आहे मी. तर आता आपण चवीनुसार मीठ टाकूया. तर आता आपली भाजी रेडी झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.